गाडी गाडी ट्रक थांबा, थांब थांब थांब. साठ लाखाच्या फायली माझ्या गेल्या, मिळालं काय तर मफलर बोंबल. चालून चालून पाठीचा खुळखुळा झालाय, खिशात पैसे नाहीत. ए पोरे चहा घेऊन ये
हा बादशाह आला बादशाह.
अरे मी
लवकर. गरम चहा आहे, गरम गरम गरम.
काय साहेब, चहा नाश्ता मागवा की.
हा हा नाश्ता काय आहे, खिशात पैशाची बोंब आहे तर.
अरे नाश्ता आण रे लवकर.
आणल आणल पळून जाईल हळू का बोंब बोलतोय. दंड आहे तर काय, दंड एक दंडच नाही.
चालत आला साहेब, चालत आला.
हा चेहऱ्यावर ओळखलं, बरोबर बरोबर. चालत आलो, नाश्ता आलो, नाश्ता आलो.
आणि गाडी
गाडी गाडी गेली खड्ड्यात, पन्नास साठ लाखाचा माल गेला, फायली गेल्या. ए खाऊ की खाऊ गिळू की खाऊ गिळू.
काळजी करू नका साहेब, समजा माल आमच्या जवळ आहे.
यम्मा यम्मा.
यम्मा यम्मा, सगळा माल तुमच्या जवळ आहे, कुठे आहे सांगा सांगा.
वाड्यावर बघू, तर जास्त टाइमपास करणं धोक्याचं आहे.
हा आहे गाडीत आहे, चला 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 लवकर चला चला.
गाडी तयार आहे, चला लवकर. तर राहू दे, माणसं घेतील.
नको मागचे दोघं उपाशी दिसतायत, खाऊन टाकते.
नाही नाही, पण घेतील.
नको नको, मी आपलं घेऊन जातो माझं बरोबर बाबा. चला उघड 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 दरवाजा उघड. हा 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 मला बसू दे. दोघांनी चिमटवलं मला. हा ठीक आहे, आलं का आलं? हा हा माझं खाणं बांधून द्या रे.
चला साहेब चला.
चला. एस एस एस
या साहेब या.
शिटी मारलं दरवाजा उघडतो. ते म्हटलं एवढंच ते चेमट.
ए येड्या, तू आधी जायचं का साहेबांना आधी? हा चल हो माग. या साहेब या या या.
घंटी नंदीबाई बघू बघू.
साहेब आज खुशीत दिसते.
आपण माल आणला ना सुरक्षित, म्हणून सगळं तब्येत येते. अम्मा अम्मा.
हा मग बक्षीस पण जोरकस मिळणार.
इथं सगळं शेतीवर काम चालतं, काय कळत नाही बुवा. आई शपथ मी ना आलो. सलाम सलाम सलाम.
काय रे, बंदूक कशी धरायची माहिती नाही का? त्याने कशी धरली बघ.
Sorry boss.
हा कशाला सॉरी म्हणाला? होते तुझं बरोबर आहे, मरू दे मला काय.
साहेब, ही आपली आजची कमाई.
ही कमाई आपली आपली मला कोण समजला तुम्ही?
होय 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 होय.
आपली म्हणजे तुमचीच.
हा
हा,
तुमच्या जीवावर आम्ही यम्मा यम्मा करतोय.
काय करतो?
नाही म्हणजे आपलं जगतोय.
हा तेच. साधारण किती पैसे असतील हे?
तीस लाख.
तीस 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 किती?
हा
तीस लाख?
नाही म्हणजे हे आपला अंदाजानं, कदाचित जास्तच असते.
हा अंदाज.
यम्मा यम्मा
यमाला
साहेब, आता रिवाजाप्रमाणे वाटणी व्हायला हवी.
यम्मा यम्मा
वाटणी? कसली वाटणी?
वाटणी म्हणजे हा खुशी खुशी. अन बरं काय साहेब, आज जीवावरचं धाडस केलं आपल्या या बिल्लानं.
यम्मा यम्मा
डोळा तुझा वाकडा गड्या पिल्लू
यम्मा यम्मा.
यमा यमा रंगा यम्मा यम्मा.
वाय साहेब, हा
प्रत्येकी पन्नास पन्नास हजार.
पन्नास हजार. यम्मा यम्मा.
साहेबांचा हुकुम म्हणजे हुकुम.
हा या या
हे हे घे, हे तुझ्या
एक लाख
या
वाटणीचं घे.
पन्नास.
या या घ्या घ्या घ्या.
हे हे घे घे हे गवत्या, हे घे तुझ्या वाटणीचं.
ए तुझे घ्या.
हा हे घे घे हे घे.
मला द्या ना एवढेच पैसे मला.
हा
काय
मस्करी करता काय साहेब?
साहेब, मी कोण आहे?
म्हणजे काय, तुम्ही आमचा बादशाह.
हा
यम्मा यम्मा.
हे सगळं तुमचंच नाव आहे का?
हे सगळं माझं आहे.
हा
चला घेऊन जाऊया, घेऊन जाऊया. हा नको, उचला उचला.
नाही, तुम्ही नाही तुम्ही नाही. ए उचल रे, उचल.
ए नीट घेऊन जा रे, नाही तर पैसे गायब होतात.
हा
हे बघा, चुकून यांच्या खिशात बंडल गेलं, बघितलं की नाही? मग तिजोरीत ठेवा, नाही तर कोणाच्याही खिशात जात.
आपण नेहमीप्रमाणे तिजोरी ठेवूया.
ठीक आहे.
हा
बादशाला कळलं तर नाही, पण मागच्या टायमाला पैसे मारलं ते. यम्मा यम्मा.
असेल बाबा, साहेब लय हायब्रिड माणूस आहे.
भिक्या, पुन्हा असलं धंद करायचं नाही.
हा?
यम्मा यम्मा.
या सरकला, कमाल आहे. हे उचलतो. घंटी जरा चार्ज करून घ्या. या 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 या
या ना साहेब, या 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 इथे या.
या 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 ना, या या या. ठेवा ठेवा, नीट ठेवा, नीट ठेवा, नीट ठेवा.
साहेब
असं हं? अहं. हं?
साहेब, मॅडम आल्या.
हं? आता बेबी कशाल? बेबी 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 तुझ्या बेबीला दे, छोट्या बेबीला.
हा?
Madam.
Wow, hello darling. काल रात्रीपासून वाट पाहते मी तुझी, पण तुझा मात्र पत्ताच नाही.
माझा पत्ता नाही, कमाल आहे.
मी काल रात्री झोपू सुद्धा शकले नाही.
मी सुद्धा झोपू शकलो नाही, चालत होतो ना सारखा.
माझ्या राजाला फार मोठं घबाड मिळालंय ना?
घबाड? कसलं घबाड?
हम्म.
साहेबांना काय त्याचं कौतिक मॅडम. यम्मा यम्मा, पण आज साहेबांनी फार मोठा धाडशीपणा केला.
कधी
हा एकदम धूर केला आणि दोघा चौघांना एका टोल्यात झोपवला.
झोपवला?
हा.
कधी? मला काहीच आठवत नाही. मला एवढंच आठवत आहे, मला झोप येते.
झोप येते का माझ्या राजाला?
आहे तू अंगाई गीत म्हणते का काय? आयला हे कसलं लचाड मागं लागलं हे?
जुलाबावरचा पेटंट डॉक्टर आहे मी.
जुलाबाचं पेशंट?
हो.
पण मी पेशंट नाही हो.
आ? मग काय वर्गणी मागायला आलात काय? वर्गणी मिळणार नाही.
तुमची ती पार्टी वाचून आले.
हा हा
तुम्हाला कम नर्स पाहिजे ना?
हा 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 कंपाऊंडर कम नर्स साशीबाई हवी आहे मला.
असं होय?
हा.
हा, मी सगळं करायला तयार आहे, पण पगार किती? आ, आपल्याला पगार चांगला पाहिजे. <laughs> त्याचं काय आहे, आपल्याला पैसे लागतात.
पगाराचं काय आहे बेटी, पगार पेशंट वरती अवलंबून आहे. पेशंटच नाही तर पगार कुठून देणार? <laughs> तू पेशंट आणणार, पेशंट माग तुला पाच रुपये देईन, पाच. नो पेशंट नो पगार. कबूल?
पेशंट माग पगार चालेल, आत्ता आणते पेशंट.
हा, आत्ता पेशंट आणणार? आण आण आण. अगं पाचाच्या ऐवजी सव्वा पाच रुपये देईन तुला.
हम्म. डॉक्टर, तुमच्याकडे जुलाबाच्या गोळ्या आहेत?
जुलाब जुलाब जुलाब, हे बघा. पण कशाला हव्यात?
तुम्ही द्या तर खरं, पण डॉक्टर त्यानं होईल ना जुलाब?
हा? हे घेतले की
हम्म.
ए दे लवकर.
एक हाफ चाय दो भाई, स्पेशल.
दोन गुलाब वगैरे.
हा, एक चहा द्या.
कसले घाण कप रे तुझे, कसले घाण कप.
हा, काय केलेले आहेत बाई?
काय साफ केलेत हा?
आज सकाळी सकाळी काय फिरायला आला होता का?
किती घाण लागली ही सगळी.
हा?
शी, बघवत नाही मला. आण ते फडकं इकडं. एकतर साफ ठेवत नाहीत कप आणि मग म्हणतात जुलाब होतात. काल राहतो होणार नाही तर काय? मी करते साफ सगळं.
इकडे आलो, चहा घ्यायची वेळ झाली ना.
<laughs> आता भरच्या.
जवळजवळ पंधरा
वांदे काय
काय नाही. हो.
तुम्ही घ्या हो पहिले, मग.
मी देते चहा. घ्या दादा, घ्या.
काय घातलं चहामध्ये?
हो, काय झालं सगळ्यांना एकदम? आ, पोटात दुखतंय काय र? काय टाकलं चहातनं? तरी मी सांगत होते, तरी मी सांगत होते कप साफ ठेव म्हणून. काहीतरी इन्स्पेक्शन बिस्पेशन झालं असेल चहातनं. हो, मरताना माणूस एखाद्या टायमाला. हा, येळेवर डॉक्टर कडे गेलेलं बरं. पण आता डॉक्टर कुठनं आणायचा? समोर तो दवाखाना दिसतोय ना, डॉक्टर डोके, एकदम नंबरी डॉक्टर आहे. जुलाबावरती पेशंट आहे. चला चला, पळा लवकर, पळा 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 पळा. अहो पळा लवकर, जा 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 जा. ए टाक एक जुलाबी आपल्या गुलाबीच्या.
अरे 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 अरे, आज काय पेशंटचा मोर्चा आहे की काय? काय होत?
पोटात दुखतंय.
पोट दुखतंय. लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा.
आ, thank you बर का.
ए पैसे दे पहिले.
अरे हो, पैसे देते ना. अ, अरे पैसे हरवले वाटतं कुठेतरी.
पैसे नाही तर चहा कशाला प्यालीस?
ए कोणाला दम देतो? मी तर नाही बघून बाईला दम देतो काय रे?
सलाम साहेब.
हा, चहाची लाच देतो.
ए साहेबांच्या आधी, साहेबांच्या आधी. त्या आईला फोडली कप बशी. ए बाय, फुकट चहा प्याली, वर कप बशी फोडली. चल दहा रुपये काढ आता.
ए बाई कुणाला म्हणतोस रा? बाई कुणाला म्हणतोस? हवालदार, मगाशी काय केलं म्हणून विचारा की.
मी विचारायचं काय काय केलं?
काय केलं मगाशी? कसला चहा दिला? सगळ्यांना जुलाब झाला, बरा कटला याच्यावर.
ए काय म्हणते ती?
नाही नाही साहेब, ही बाई इथं आली आणि समजांच्या पोटात दुखायला.
ए लाय खिटखिट नाही पाहिजे मला कंप्लेंट. पुन्हा जर तुझी मला कंप्लेंट आली तर माझ्यासारखा दुसरा वाईट माणूस कोण नाही. कंप्लेंट. ए तुझा खोपटा मोडून टाकीन का झटक्यात?
नाही नाही साहेब.
हा चल घे, दहा रुपये घे धर.
नाही नाही नाही, राहू दे राहू दे.
अरे राव दे रे, धर. अरे साखर आणि चहाची पत्ती काय फुकट येते काय? धर.
बरं साहेब.
यायला चहा प्यायचं सोडून खिटखिट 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 खिटखिट.
तुम्ही कशाला पैसे दिले हवालदार?
कशाला त्या बिचाराचं नुकसान? गरीब माणूस आहे.
पण चूक माझी आणि भुर्दन तुम्हाला.
तुझी परिस्थिती काय वेगळी आहे काय? काम धंदा नाही म्हणून भावाला गावी पाठवून देण्याची वेळ आली तुझ्यावर.
ए रडायला काय झालं तुला? मिळेल दुसरा एखादा काम धंदा, रडण्यासारखं काय आहे तिच्यात?
त्याच्यासाठी नाही रडत मी.
मग
एवढ्या मोठ्या शहरात एकटी राहते, पुष्कळ जग बघितलंय. पाकड्या नजरेने बघणारा भेटला कोणी तरी मी भ्याले नाही कधी.
मग
आणि एखाद्याच्या मनात देव दिसला की लई रडू येतं मला.
ए, ए, वाईट काम धंदा तो तू सोडलायस ना?
वय वय सोडलाय खरंच, तुमच्या काय शपथ.
सोडलायस ना? माझ्या गळ्या शपथ.
हा, त्याच्या कॉपी सगळ्या पोलीस स्टेशनवर पाठवा आणि त्याच्या खाली लिहा एक लाखाचा इनाम म्हणून.
साहेब साहेब कुठे गेले? राम राम साहेब. अरे फोटो कोणाचा?
या आलात आपण. फोटो कोणाचा?
हा
बादशहा, कुप्रसिद्ध दरोडेखोर आहे तो.
हा
एक लाखाचा इनाम आहे त्याच्यावर.
हा बादशाह कम्प्लीट.
कॉम्प्लेट.
काय सांगताय साहेब, परवा एसटीत माझ्या बाजूला बसला होता. कम्प्लीट.
हा, तुझ्या शेजारी असतील बसला होता.
हा सर.
अरे वा, तुम्हाला काय चहा बिया पाजला की नाही त्यांनी?
हा नाही, त्यांना नाही चहा पाजला, मीच त्याला चहा पाजला.
हा, अरे वा वा.
वर मिसळ खायला घातली. तीन रुपये बाराने बिल झालं. साहेब ऑफिसच्या खर्चामध्ये लावलं तर चालेल काय?
चुप, काय गांजा बिंजा पिऊन बोलतोस की काय?
नाही, गांजा नाही, चाप.
अरे लाखो रुपयाचे दरोडे घालतो तो, कार मधनं फिरतो आणि तुझ्या शेजारी एसटीत बसला म्हणून सांगतोस.
गळ्यासोबत सांगतो साहेब, खरंच एसटीत माझ्या बाजूला बसला होता. त्याच वेळेला पकडला असता तर एक लाख रुपये इनाम मिळालं असतं. कम्प्लीट.
हवालदार साहेब, आपण एक काम का नाही करत?
हा काय
त्याला इकडे पकडून का नाही आणत? तुमचा फोटो वर्तमानपत्रात छापून येईल. काय चेहरा आहे तुमचा.
काय मस्करी करताय काय साहेब?
नाही नाही, मस्करी नाही करत, खरं सांगतो.
खरं सांगताय? अरे वा रे वा बादशाह, या बजरंग हवालदाराला फसवतो, यष्टीमध्ये बाजूला बसतो. आता मी तुला पकडतो. तुला पकडला रे पकडला की माझा पेपरामध्ये फोटो येईल, आणि पेपरामध्ये फोटो आला रे आला की.